स्वागत आहे आज आमचे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आणि त्या जयंतीच्या निमित्ताने आज आपणाशी संवाद साधण्यासाठी शिवसेना नेते आदरणीय खासदार संजय राऊत साहेब त्याचबरोबर शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय दिवाकर रावते શિવસે ખાસદાર અરવિંદ સાવંત શિવસે ખાસદાર અનિલ દેસાઇ મહેશ સાવંત સંપર્ક પ્રમુખ ગુરૂનાથ ખોર અને આમ છે પ્રસિદ્ધિ પ્રમુખ હર્ષદ પ્રધાન સર્વજણ ઉપસ્થિત સંજય ભાઈબાના આપવાદ સાધના વિનંતી शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सन्मान्य दिवाकर रावजी आणि माझे इतर सर्व शिवसेना नेते सहकारी विनायकराव त्यांनी सांगितलं की आपल्याशी संवाद साधण्यासाठी मी इथे बसलो नाही माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी आम्हाला आपल्याशी संवाद साधायला इथे पाठवले आज आदरणीय हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस जयंती आहे माननीय बाळासाहेब ठाकरे ते आज आपल्यात नाही पण या महाराष्ट्राच्या कणाकणामध्ये ते आजही आपल्याला पाहायला मिळत हा महाराष्ट्र आज किंवा मराठी माणूस त्याचा स्वाभिमान हा जो शिल्लक राहिलाय त्यांचं श्रेय फक्त माननीय बाळासाहेब ठाकरे यांनाच दिलं जात आणि म्हणून त्यांना आपण महाराष्ट्राची आणि मराठी मनाची मानवी असं म्हणत समोर बसलेले अनेक जे पत्रकार आहेत त्यांनी कदाचित शिवसेना प्रमुखांना प्रत्यक्ष पाहिलं नसेल किंवा अनुभवलं नसेल ज्यांनी त्यांना पाहिले आणि अनुभवलंय किंवा ज्यांनी त्यांच्याशी संवाद साधला त्यांना मी भाग्यवान मानतो आम्ही इथे बसलेले सगळे जे लोक आहोत आम्ही त्यांच्या सहवासामध्ये हो अनेक वर्ष काम केलं त्याच्यामुळे आम्ही आज साहेबांचा जन्मदिवस आहे आणि नक्की शिवसेना त्यांचा जन्मदिवस वाढदिवस असल्याचा त्यांचा हा प्रत्येक तेवीस जानेवारीला अगदी जोशात साजरा करीत आहे आणि त्या निमित्ताने बाळासाहेब ठाकरे आज साहेब आपल्यात नसले तरी आम्ही विचारानं त्यांना कायम आमच्याबरोबर ठेवला बाळासाहेबांचं स्मारक उभं राहत आहे शिवाजी शिवतीर्थावर ते लवकरच त्याच उद्घाटन होईल दोन हजार सव्वीस पासून शिवसेना प्रमुखांचं जन्मशताब्दी वर्ष सुरू होत तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून शिवसेना प्रमुखांचे जन्मशताब्दी वर्ष सुरू होत आहे आणि ते आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्वाचं या निमित्तानं आतापर्यंत शिवसेनेनं कधीही अधिकृतपणे काही मागितलं नव्हतं बाळासाहेबांसाठी पण महाराष्ट्राच्या आणि देशाच्या ज्या लोकभावना आहेत वारंवार आम्हाला ते सांगण्यात येत आहे खरं म्हणजे आम्हाला ती मागण्याची वेळ येऊ नये पण हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना रत्न या देशाच्या सर्वोच्च नागरी किताबाना सन्मानित करावं अशी फक्त शिवसेनेची इच्छा नाही मागणी नाही तर तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची आणि देशभरातल्या जगभरातल्या हिंदूची मागणी आज किंवा कालपासून अनेक त्या शिवसेनेच्या संस्था संघटना हिंदूंच्या संघटना आहेत त्यांनी ठिकठिकाणी ठराव मंजूर केले सम्राट शिवसेना प्रमुखांना भारत सरकारनं भारतरत्न या किताबाना सन्मानित करावं खरं म्हणजे बारा वर्षात ही मागणी वर्षा या व्यासपीठावर कधी झाली नव्हती पण आमच्या सर्व खासदार इथे जे बसलेल्या त्या सर्व खासदारांनी संसदेमध्ये ही मागणी अनेकदा केलेली आहे बाहेर केलेली आहे विधिमंडळात ही मागणी केलेली आहे गेल्या बारा वर्षामध्ये या मोदी सरकारने मतांसाठी आणि राजकीय गणितासाठी अनेकांना भारतरत्न दिल्याचं आमचं ज्यांना राज्यात सुद्धा कोणी अनेक मला कोणाचं नाव घेऊन अपमान करायचं नाही पण ज्यांचं राज्यात सुद्धा तेवढं ताकदीचं काम नाही जे देशाला माहीत नाही अशा अनेकांना भारतरत्न देऊन आपला राजकीय स्वार्थ त्याने पूर्ण केलं आम्ही त्यांचा सन्मान करतो पण ज्याने या देशातल्या हिंदूंना आणि महाराष्ट्राला मराठी म्हणून जी अस्मिता दिली ज्यांच्यामुळे राम मंदिर आज अयोध्येमध्ये उभं राहिले अशा हिंदू हृदय सम्राटांना सुद्धा भारतरत्नान सन्मानित करा आजच्या दिवशी मला सकाळी प्रश्न विचारला पत्रकारांनी कि या देशाचे गृहमंत्री आणि प्रधानमंत्र्यांनी ट्विटरवर माननीय शिवसेना प्रमुखांना आदरांजली अर्पण तेव्हाही मी सांगितलं की त्यांना जर खरंच सन्मान त्यांचा करायचा असेल तर ट्विटरवरती आदरांजली अर्पण करण्यापेक्षा उद्याच्या सव्वीस जानेवारीला त्याच ट्विटरवर शिवसेना प्रमुखांना भारतरत्न जाहीर केल्याचा तुम्ही संदेश द्यावा आणि जी महाराष्ट्राची आणि देशातल्या तमाम हिंदूंची मागणी आहे त्यास मान्यता द्यावी यासाठी आजची पत्रकार परिषद आहे आणि मला असं वाटतं यापुढे काही वेगळं सांगावं अशी इच्छा आज नाही ठीक आहे चलो नमस्कार दुसरा कोई सवाल, सवाल, सवाल नाही हो आज ना। इस देश के सर्वोच्च नेता रहे लोकमान्य नेता रहे हिंदुर्देश सम्राट शिवसेना प्रमुख बाला ठाकरे जी का जन्मदिन दो 2026 में बाला साहब जी का जन्म शताब्दी वर्ष शुरू होगा बाला साहब ठाकरे जी ऐसे नेता रहे देश में लगभग 50 साल किसी भी संवैधानिक पद पर नहीं रहे सत्ता के पद पर नहीं रहे फिर भी इस देश के जनता के दिलो दिमाग पर हमेशा बाला साहेब ठाकरे जी ने राज किया लोकमान्य बाधर ठिड़ और महात्मा गांधी के बाद इतने सफल नेता बाला साहब ठाकरे बाला साहब ठाकरे जी ने महाराष्ट्र की सामान्य मराठी जनता के लिए एक स्वाभिमान की लड़ाई लड़ी और मुंबई हो या पूरे महाराष्ट्र हो मराठी मानुष को अपना वजूद अपना स्वाभिमान वैसे जब हिंदुओं के ऊपर हमले शुरू हो गए देश या देश बाहर से तब तो हिंदुओं के लिए भी खड़े रहे आज वो अयोध्या का राम मंदिर आपको दिख रहा है वो तो बनाने में वो तो संघर्ष करने में हिंदू उदय सम्राट बाला साहेब का योगदान सर्वोच्च आज बाला साहब नहीं है लेकिन हम हाँ उनकी विचारधारा से चलते हैं है में। हमारी ये मांग है, जनता की मांग है, मांग है। हमारी मांग हम बाला ने कभी किसी के सामने कुछ मांगा नहीं और हमने भी उनके लिए कुछ मांगा नहीं लेकिन इस राज्य की जनता की और विश्व में जहां जहां हिंदू है वो सभी की मांग रही है कि बाला साहब ठाकरे जी को देश का सर्वोच्च नागरिक सम्मान भारत रत्न से सम्मानित करना चाहिए आज मैंने देखा है कि देश के मंत्री अमित शाह जी और प्रधानमंत्री मोदी जी ने ट्विटर पर इंद्रोदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी को आदरांजलि अर्पण की ठीक है लेकिन आप बाला साहेब ठाकरे जी का आदर करते हो सम्मान करना चाहते हो तो तुरंत मला साथ देत सन्मान करे भारतरत्नतेचा आदरे धन्यवाद भारतरत्न पुरस्कार असेल किंवा पुरस्कार असेल हे मुख्यमंत्री म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली समिती आहे पुरस्कार समिती त्यांच्याकडे हा प्रस्ताव द्याला त्यांची शिफारस केंद्र सरकारला जाते मग त्या संदर्भात तुम्ही महाराष्ट्र राज्य सरकार काही किंवा मुख्यमंत्री काही असत आम्ही मागणी करण्याची गरज नाही या सरकारला कळत नाही हा केंद्राचा विषय केंद्रीय गृह मंत्रालयाचा विषय पद्म पुरस्कारासाठी अशा प्रकारची शिफारस करावी लागते खरंय एखाद्या राज्यातून कोणाला भारतरत्न द्यायची शिफारस ते करू शकता पण भारतरत्न पद्मविभूषण हा दुसरा नागरी सन्मान आहे हा पूर्णपणे अधिकार देशाच्या प्रधानमंत्र्यांचा आणि गृह मंत्रालयाचा असतो मंत्रा आतापर्यंत जर तुम्ही ज्या याद्या पाहिलेल्या असाल त्याच्यामध्ये अनेक नेते असे आहेत की ज्यांच्यासाठी राज्यातून शिफारस व्हायची गरज पडली नाही उदाहरणार्थ डॉक्टर अब्दुल कलाम राष्ट्रपती त्यांना कोणत्या राज्याने शिफारस केली तुम्ही सांगू शकाल का सर्वपल्ली राधाकृष्ण इंदिरा गांधी राजीव गांधी पंडित नेहरू पी व्ही राव स्वामीनाथन लता मंगेशकर भीमसेर जोशी यांना कोणत्या राज्यानं शिफारस केली एमजीआर असतील एन टीआर असतील सगळे भरपूर ठाकूर असतात त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकर गेले तीस वर्षात कोणीही साठी शिफारस करत नाही हा सर्वोच्च राष्ट्रीय सन्मान असतो आणि त्याचा निर्णय हा केंद्र सरकारची एक समिती आहे किंवा हा संपूर्ण गृह मंत्रालय आणि प्रधानमंत्री कार्यालयाच्या अधिकारेतला विषय ते नुसतं ट्विट करण्यापेक्षा आणि इकडे येऊन भाषणामध्ये बाळासाहेबांच्या नावानं आम्हाला ज्ञान देण्यापेक्षा आम्हाला मी त्यात बाळासाहेबांविषयी ज्ञान दिलो हा तर तुम्ही त्यांचा भारतरत्ना सन्मान करावा ही आमची एक साधी नम्र विनंती आहे वारंवार आम्ही मागणी केली आजही मागणी आहे मग आहे आमचे आमचे सवय सहकारी सगळे अर्जुन सावंत पासून आमचे अनिल जी देसाई असतील विनायकराव uh, असतील तो हा सगळ्यांनी वीर सावरकरांचा अशा प्रकारे सन्मान करावा ही मागणी सभागृहात केल्या बाहेर अनेक वेळा केलेली आहे याच कारण असं आहे की याच कारण असं आहे की या सगळ्यांचं वीर सावरकरांचं प्रेम ढोंग आहे ज्यांचं हिंदुत्व ठोंगे हिंदुत्वासाठी दोनच नेत्यांनी सर्वोच्च बलिदान केलेलं आहे ते म्हणजे वीर सावरकर त्यांनाही हिंदुहृदय सम्राट म्हणूनच लोक ओळखत होते आणि त्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बाळासाहेब ठाकरेंचा सन्मान हा वीर सावरकरांचाही सन्मान होता लक्षात घ्या कारण वीर सावरकरांचा हिंदुत्वाचा विचार बाळासाहेब ठाकरे पुढे लिहिले ठीक आहे सावरकरांचा सन्मान बाळासाहेब ठाकरेंना असं मी म्हटलं नाही मी असं अजिबात म्हटलेलं नाही वीर सावरकरांना सन्मान द्यावा ही आमची मागणी आहे वीर सावरकरांचाच विचार बाळासाहेबांनी पुढे नेता हे दोन हिंदू हृदय सम्राट आहेत पण या दोघांना उपेक्षित ठेवण्याचं काम स्वतःला हिंदुत्ववादी बनवणाऱ्या सरकारने केंद्रांना केलेलं आहे बघा त्यांचं म्हणणं मला म्हणायचं नाही आम्ही आमचं म्हणणं म्हणतो त्याचा काय त्यांचा काय संबंध आहे आम्ही मागत आहोत ना आम्ही काय कोणाला घाबरतोय का आमच्यात काय अडथळे आहेत का नाही आम्ही वारंवार सांगतो आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर होतो तेव्हाही मागणी करत होतो आणि आताही करत आहोत स्वतः तुम्ही जर जुना इतिहास पाहिला तर वीर सावरकरांचा यथोशिष सन्मान केंद्राने करायलाच पाहिजे अशी मागणी स्वतः हिंदुहदय सम्राट बाळासाहेब ठाकरे केलेली आहे तसं नसतं की एवढं मोठं राष्ट्रीय स्मारक शिवसेना प्रमुखांनी उभं करण्यासाठी सहकार्य केलं नसतं हे जे स्मारक आहे राष्ट्रीय स्मारक होईल सावरकरांचं ते फक्त माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे निर्माण झालेलं आहे असं म्हणलं की काही राजकीय हेतूंसाठी काही जणांना भारतरत्न देण्यात आला दोन हजार चोवीस मध्ये पाच जणांना भारतरत्न देण्यात आला लोकसभा आणि काही विधानसभा महानगरपालिका आहेत तिथं सर्व महाराष्ट्रातल्या निवडणुका आहे कुठेतरी मागणी प्रश्न असा आहे बाळासाहेब ठाकरे हे महानगरपालिकेचे नेते नव्हते तुमचा प्रश्न चुकीचा महाराष्ट्रातल्या था आणि मी देशाचा मी जगातल्या हिंदूंची मागणी आहे म्हणतो बरं का हे भारतरत्न व्हावे ही या विश्वातल्या हिंदूंच्या अनेक संस्था आणि संघटनांची मागणी आहे या राज्यातल्या संघटनांची मागणी आहे या देशातल्या हिंदू प्रेमींची मागणी आहे चलो <laughs> <laughs>